नमस्कार, मी सकळिकमध्ये प्रतिभा विवेक बिवलकर तुमच्यासह आज लोणावळ्याच्या श्री नारायणी धाम या मंदिरात आहे. महाराष्ट्रात प्रेक्षणीय स्थळं खूप आहेत. सह्याद्रीच्या पर्वतरांगा, किल्ले, नद्या, समुद्र, थंड हवेची ठिकाणं, ऐतिहासिक ठिकाणं, धार्मिक क्षेत्र वगैरे. लोणावळा हे तर एक थंड हवेचे ठिकाण. जवळच खंडाळा. खंडाळा आणि लोणावळा ही जोड शहरं असल्यासारखी आहेत. झुकू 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 अगीन गाडी यातून जाताना खंडाळा घाट आपल्याला मोहतो. कुठं कुठं जायचं हनीमूनला या गाण्यात पूर्वीच्या काळात जायचं ते लोणावळ्याला. जुन्या मुंबई पुणे मार्गानं जाताना लोणावळा पार केलं की डावीकडे कैलास पर्वत नावाचं प्रसिद्ध हॉटेल आहे. तिथून डावीकडे वळलं की 1.5 किलोमीटर अंतरावर नारायणी धाम हे प्रसिद्ध मंदिर. इथून जवळच तुंगारली धरण आहे. नारायणी धाम हे मंदिर गेल्या 10 वर्षात खूप प्रसिद्धीला आलं. हे एक पवित्र असं देवीचं मंदिर. तसंच मुलांसाठी बाग, विविध खेळ, मोठ्यांना विश्रांती ठिकाणे, पार्किंगची सुंदर व्यवस्था आहे. मंदिराचं बाह्य स्वरूप एखाद्या राजप्रासादा इतकं देखणं आहे. मंदिर प्रशस्त आहे, उंचावर आहे. अखंड मंदवारा वाहत असतो, त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं. पाण्याची कारंजी आहेत. या कारंजाच्या जवळच अनेक जण फोटो सेशन किंवा सेल्फी घेण्याचं काम करत असतात. कारंजा ओलांडून डावीकडे संस्थांच्या वतीनं चपला ठेवण्यासाठी स्टँड आहेत. इथे चपला ठेवून आपण 24 पायऱ्या चढून वर गेलो की भव्य सभा मंडपात आपल्याला श्री नारायणी देवीचं दर्शन समोरच घडतं. डावीकडे गणपती आहे, उजवीकडे हनुमान, श्रीराम, श्रीकृष्ण अशी मंदिर आहेत. मंदिर 3 मजल्या एवढं उंच आहे. वर सोन्याचा कळस आणि केशरी ध्वज आहे. श्री नारायणी देवी म्हणजे साक्षात विष्णूंची पत्नी म्हणजेच लक्ष्मी. हिनं विवाह करताना एकच अट सांगितली, माझं लग्न ठरवाल तो गडगंज असा श्रीमंतातला श्रीमंत असावा. आजकाल सर्वसाधारण मुलींची लग्न करताना प्रत्येकाच्या अनेक अटी असतात. उंच, गोरा, एकुलता एक, समजून घेणारा, खूप शिकलेला, कायम नोकरी असलेला, स्वतंत्र घर आणि गाडी असलेला, फिरायची आवड असलेला आणि पुणे मुंबई या शहरातला हवा. या मुलींनी माता लक्ष्मीची एकच अट होती हे समजून घ्यावं. साहजिकच लक्ष्मीनं श्री विष्णूंना विचारलं, स्वीकारलं. अनेक उंची रेशमी कपडे परिधान केलेले, दागदागिने घातलेले, शेषशाही विराजमान होणाऱ्या श्री विष्णूंच्या पायाशी नारायणी पत्नी बनून राहिली. या मंदिरात श्री नारायणी इतकी देखणी आहे, सिंहारूढ आहे, 8 हातांचे, भरपूर दागदागिने ल्यालेली आहे, कंठी गरसोळी, पायात पैंजण, कुंतल कुरळे आणि डोळ्यात काजळ, लाल भरजरी वस्त्र परिधान केलेली आहे, मुकुट सोन्याचा आहे, गाभाऱ्यातली सगळी सजावट सोन्या मोत्याची आहे, पूजेची उपकरणं चांदीची घसघशीत दिसणारी स्वच्छ आणि पवित्र आहेत. देवीला वाहिलेले कमळ, सोनचाफा, गुलाब या फुलांचा सुगंध दरवळत असतो. एक श्रीमंत देवता असल्याने सजावट आपल्याला मोहून टाकते. देवळाच्या छताला रंगीत नक्षीकाम, मीनावर्क आहे. भाविकांना बसायला गालीचे अंथरलेले आहेत, तसंच बाजूला खुर्च्या सुद्धा ठेवलेल्या आहेत. आजकाल अनेकांना खाली बसण्याची सवय नसते. मुले सारखे धावत असतात. तरुण मंडळी घट्ट कपड्यांमुळे देवळात खाली बसू शकत नाहीत आणि मोठ्या वयाच्या लोकांना आता सवय राहिली नाही. पण मंदिरात भक्तांसाठी खुर्च्यांची व्यवस्था केलेली मी प्रथमच पाहिली. देवीला प्रदक्षिणा मार्ग आहे. श्रीसुक्त पठण चालू असतं. मंदिर परिसर भव्य सुंदर आणि मंदिर पूर्ण संगमरवरी आहे. येणाऱ्या भाविकांना राहायची सोय भक्त निवासात होते. मंदिराजवळ सुंदर गोशाळा आहे. गोशाळेत सध्या 40 देशी गायी आहेत. एक समृद्ध आणि स्वच्छ गोशाळा इथे पाहायला मिळते. गायींची उत्तम देखभाल आहे. गायींच्या या घराला सुद्धा फुलांचं तोरण आणि आंब्याचा टाळ लावलेला आम्ही पाहिला. या गायींबरोबर थोडा वेळ व्यतीत करायला अनेक भाविक भक्त असतात. ते गायींना चारा घालतात, अन्नदानासाठी पैसे देतात, पाठीवरून हात फिरवतात. गायीच्या सान्निध्यात राहून पाठीवरून हात फिरवून आपली सकारात्मकता वाढते, स्पंदनं जाणवतात. आपल्या आपला रक्तदाब नॉर्मल होतो असं कळलं. नारायणी धाम ट्रस्टचे सभागृह असून भाडे तत्वावर उपलब्ध आहेत. मंदिर आवारात वाचनालय आहे, संगणक प्रशिक्षण केंद्र आहे, लहान मुलांना खेळायला ग्राउंड आहे. व्यवसाय मार्गदर्शनाचे वर्ग इथे चालतात. मुलींना संगणक प्रशिक्षण केंद्र आणि शिवणकामाचेही वर्ग आहेत. वाचनालयात विविध पुस्तकं आणि मासिकं पाहायला मिळाली. धार्मिक ग्रंथ आहेत. रोज संध्याकाळी 4 ते 6 डॉक्टर उपलब्ध आहेत. निःशुल्क सेवा असून निष्णात डॉक्टर इथे सेवा म्हणून काम करतात. मंदिराच्या जागेचं क्षेत्र सुमारे 4.5 एकर आहे. 2010 सालापासून नारायणी धाम संस्था मुंबईच्या वतीनं ही संस्था कार्यरत आहे. सतत भागवत सप्ताहाचं आयोजन केलं जातं. जानेवारीत नववर्ष सुरुवातीलाच आचार्य पुंडरिक गोस्वामी यांचा भागवत सप्ताह होता. आता तारीख 25 ते 31 जानेवारी अयोध्येला त्यांचाच सप्ताह आहे. भाविकांची राहण्या जेवण्याची सोय व्हावी म्हणून इंटरनेटवरून आपण पूर्व आरक्षण करू शकतो. सुमारे 500 लोक सकाळचा नाश्ता आणि दोन्ही वेळच्या प्रसाद भोजनासाठी रोज असतात. कुपन पद्धतीनं हा लाभ आपण घेऊ शकतो. मंदिर परिसरात गुलाब पुष्प वाटिकेत सर्व प्रकारचे देशी आणि विदेशी गुलाब आहेत. गुलाब पुष्पांचा दरवळ अनुभवता येतो. इथे काश्मीरी गुलाब आहेत. गुलाब फुलांचे ताटवे बघून मन प्रसन्न होतं. ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि मार्च एप्रिल या महिन्यात बागेचं विलोभनीय दृश्य पाहायला मिळतं. एक श्रीमंत देवस्थानची सजावट पाहून आपण भारावून जातो. लाडू, पेढे, बर्फी प्रसाद सगळ्यांना दिला जातो. सुहासिनींना तिथले पंडित लाल कुंकुम टिळा लावून 4 काचेच्या बांगड्या प्रसाद रूप देत होते. माझी सून जान्हवीला लाल रंगाच्या वरखाच्या 4 बांगड्या प्रसाद रूप लाभल्या. त्या तिनं लगेच हातात घातल्या. परत निघताना शुद्ध तुपातले बुंदी लाडू, सुक्या मेव्याचे पौष्टिक लाडू आम्ही विकत घेतले. एक समाधान देणारं हे नारायणी धाम मंदिर. तिथून निघालो तरी पुन्हा पुन्हा देवीकडे पाहण्याचा मोह होत होता. जय देवी जय देवी श्री नारायणी देवी, संकटकाळी पावसी तू माझी आई. जय देवी जय देवी उपासनेसी करिता पावस लवलाही, इष्टपुत्रा देऊनी सुखविसी ही ग्वाही. ऐसा तुझा महिमा म्याय वर्णावा किती, शेषई थकला जेथे तिथे पामर ते किती. जय देवी जय देवी श्री नारायण देवी, संकटकाळी पावसी तू माझी आई. जय देवी जय देवी श्री नारायणी माता की जय. ओम विष्णवे नमः. धन्यवाद.